भक्ती कशी करावी हे फक्त तुकोबरायकडून शिकावं. परमार्थ कसा करावा हे फक्त संताकडून शिकावा. भक्ती म्हणजे सोपी गोष्ट नाही. दिया है तो जान भी देंगे हे वतन तेरे लिए. माझ्या देवाचं नाव माझ्या राजाचं नाव. काही येशी नाही गाड्या, मला बाहेर काढ गाड्या. मला बाहेर काढलं की मी तुझा पाय आठवेल, मी तुला आठवेल, तुझं भजन करेल. काय करेल? अशी प्रार्थना तुम्ही केली महाराज, आणि तुम्ही म्हणता तरी सुद्धा मी गर्भवासात दुःख सहन करायला तयार आहे. अहो ते तयार आहे मी करायला, ते मला दुःख झालं तर चालेल, तुका म्हणे गर्भवासी पण सुखे घालावे आम्हाशी. ऐका, पुन्हा जन्माला घाला, पुन्हा संताची संगत द्या. संताची संगत दिली, जर मला हे माझं मागणं पूर्ण केलं देवा तर मी तुला कधी विसरणार नाही. मी फक्त गुण गाईन आवडी आणि हेची माझी सर्व जोडी. विठाला काय मागावं हे कळावं. देवाची भक्ती करणारी या जगात भरपूर आहे. ऐका, माझं बोलणं थोडं वेगवेगळं राहील. देवाची भक्ती करणारी या जगात भरपूर आहे, पण भक्ती कशी करावी हे फक्त तुकोबरायकडून शिकावं. परमार्थ कसा करावा हे फक्त संताकडून शिकावा. भक्ती म्हणजे सोपी गोष्ट नाही. भक्ती म्हणजे एक तास येणं आणि हरिपाठात डुलणं, हरिपाठ करणं, कीर्तन ऐकायला एक तास येणं आणि पुन्हा घरी जाऊन खाऊन झोपणं म्हणजे परमार्थ नाही. ऐका माझं बोलणं थोडं वेगळं जड जाईल तुम्हाला, कारण भक्ती तो कठीण सुळावरील कसे सुळावरील भक्ती सोपी नाही. ती भक्ती, ती साधना साधू संतांनी केली. ऐका, देवाकडे कोणती अपेक्षा न बाळगता परिस्थिती गंभीर झाली तरी बोलावं लागतं, बरे झाले देवा. कळतंय ना माझं बोलणं? निघाले देवा. ऐका, बायको मेली तरी म्हणावं लागतं, बरे झाले देवा. भाषा कळते ना माझी महिला मंडळ? खूप सोप्या पद्धतीत मी परत कीर्तन सांगणार आहे तुम्हाला. भक्ती सोपी नाही. देवाकरता सर्व गोष्टीचा त्याग करावा लागतो महाराज. ऐका, देवाकरता स्वतःच्या बायकोला सुद्धा सोडावं लागतं आणि देवाकरता, माझ्या रामाकरता लक्ष्मणानं स्वतःची बायको सुद्धा सोडली महाराज.
बाबा भक्ती सोपी नाही. या जगामध्ये देशाची सेवा करतो त्याला देशभक्त परायण म्हणतात. ऐका, आणि जो देवाची भक्ती करतो त्याला देवभक्त परायण म्हणतात. देशाची सेवा करणं जेवढं कठीण आहे तेवढंच देवाची भक्ती करणं कठीण आहे. ऐका, देशाची सेवा करणं म्हणजे लुंग्या सुंग्याचं काम नाही. रात्रंदिवस झाडाझुडपामध्ये, अंधारामध्ये, डोळ्यामध्ये तेल घालून सीमेवरती उभं राहून ए वतन तेरे लिए तो जान भी कुर्बान है ही शपथ घ्यावी लागते, त्यावेळी देशाची सेवा करता येते. ऐका, आणि आपण म्हणतो सगळे, दिल दिया है तो जान भी देंगे ए वतन तेरे लिए, ए वतन तेरे लिए तो जान भी कुर्बान है, ही शपथ घ्यावी लागते त्यावेळी देशाची सेवा. या महाराष्ट्रात असं गाव नाही त्या त्या गावातला जवान सीमेवरती उभा नाही, तो सीमेवरती उभा आहे म्हणून साईबाबाच्या मंदिरामध्ये हा कीर्तन सोहळा आहे. अनेक वीर शूरांचे उपकार या महाराष्ट्राच्या मातीवरती आहेत. माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचे उपकार आहेत. कारण राजा नसते तर माझ्या डोक्याला फेटा नसता, आमच्या मृदंगाचार्याच्या हातात पखवाज नसता, टाळकऱ्याच्या गळ्यात टाळ नसता. लक्षात ठेवा, हे छत्रपती शिवाजी महाराजांचे उपकार आहेत. ऐका, कारण जी माणसं जगाकरता, देशाकरता, देवाकरता झगडली, लढली आणि ज्यांनी जगाला मार्ग दाखवला त्या शूरवीरांचं या जगात नाव आज टिकून आहे. हा देव ही उपमा आहे. ऐका, देशाची सेवा करणं सोपी गोष्ट नाही. छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्या या देशाची सेवा केली महाराज, म्हणून देव उपमा आहे. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या देवाचं नाव गाजते किल्ल्याच्या डगरावर, माझ्या राजाचं नाव गाजते किल्ल्याच्या डगरावर. ज्याचे उपकार आहेत त्यांचं गुणगान आधी गाव कीर्तन आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव न घेता कीर्तनला कीर्तन करायला सुरुवात पण करू नये, लक्षात ठेवा. लक्षात ठेवा, कारण राजाचं पण उपकार आहे. देशाची सेवा करणं सोपी गोष्ट नाही तेवढी. ऐका, देवाची भक्ती सुद्धा तेवढीच कठीण आहे. भाषा कळते ना महिला मंडळ? तुकाराम महाराज पण वारीला जायचे. ऐका, तुकाराम महाराजाच्या 8 पिढ्या गेल्या. विश्वंभर बुवापासून वारी चालू आहे घरामध्ये महाराज. प्रत्येक जण वारीला जातात, प्रत्येक जण पहिल्यापासून सगळ्या पिढ्यातली लोक, सगळी लोक वारीला गेली. बोलोबा गेली, कनकाई माता सगळे गेले, तुकोबराचे आई वडील सगळ्यांनी वारी केली. पण देवाजवळ कोणती याचना, देवाजवळ कोणती याचना, कोणती याचना केली नाही. कारण तुकोबाराय स्पष्ट देवाला बोलतात,
पाय मागणे हे आम्हा अनुचित, वडिलांचे
काही मागणे हे आम्हा अनुचित, वडिलाची रीत, काय शब्द आहे, रीत जाणत असे. आम्हाला रीती माहिती आहे, आम्ही जाणतो पण. आमच्या वाडवडिलांची रीत परंपरा आम्ही जाणतो देवा. हात पसरे जिने रीत त्याची. ऐका, हात पसरलं ते आमची परंपरा, आम्हाला रीती माहिती आहे आणि आम्ही जाणतो पण. एखाद्याला रीत कळते पण जाणत नाही. कायला काय जाणतात पण रीत कळत नाही. कशा कळते ना? एक देव कीर्तन माझं झालं, कीर्तन झाल्यानंतर असंच मी बाहेर पडलो आणि एक असा मुलगा आला, म्हणला महाराज कीर्तन छान केलं हो, मला आवडलं म्हणला. आणि खिशातून लालगी पुडी काढली. काय काढली पहिलवान? लालगी पुडी काढली. लालगी पुडी माझ्याजवळ, मी म्हणलं अरे खाऊ नाही काय, चांगलं आहे का? हा, त्याला काय म्हणता तुम्ही? म्हटलं ट काढून खा. काय खा? ट काढून खा. कळलं असं लालगी पुडी. म्हणला मी महाराज माझ्या बापाला कधी भेट नाही. काय म्हणला? मी माझ्या बापाला कधी घाबरत नाही म्हणला, तुम्ही सांगताय असू द्या, असू द्या. तेवढ्यात त्याचं वडील समोरून आलं आणि त्यानं ती पुडी खाली टाकली, त्याच्यावर पाय ठेवला. वडील निघून गेल्यानंतर म्हटलं अरे तू बापाला सुद्धा घाबरत नाही आणि पाय का त्याच्यावर ठेवला? मी बापाला घाबरलो नाही म्हणला, त्या दोन टायमाची शिल्लक आहे म्हणून घाबरलो. आणि मला माहिती आहे ही दिसल्यानंतर हे सुद्धा ठेवणार, हे आपली खाल्ल्याशिवाय.
राहणार रीती माहिती नाही आणि जाणती नाही. तुकोबाराय म्हणतात आम्हाला रीती माहिती आहे आणि जाणतो सुद्धा. काय कोणती रीत, कोणती परंपरा, हा कोणती? तुकोबाराय म्हणतात माझ्या वडिलाची मिरासी गाते. हे देवा, अरे तू आम्हाला मागं म्हणतो रे देवा, पण माझ्या वडिलाची मिरासी, माझ्या वडिलाचं वचन आहे. अरे तुझ्या दारात रोज एक रोज काय महिन्याला येऊन वारी करेन देवा, तुझ्या दारात उपाशी मरेल, तुझ्या दारात येऊन जीव देईन देवा, पण तुला कधी मागणार नाही. ऐक देवा, 8 पिढ्यांची परंपरा आहे. माझ्या वडिला परंपरेची रीत मला माहिती आहे, मी जाणतो. माझ्या घराण्यात आजपर्यंत तुझ्या डोक्यावरती माझ्या घराचं ऋण आहे. तुका म्हणे देवा ऋणी करून ठेवू देवा. अरे देवा, आमचं ऋण तुझ्या डोक्यावरती आहे देवा. आम्ही आल्यानंतर तू खाली मान घालतोय रे देवा. माझ्या वडिलाची परंपरा आहे, मला माहित आहे, मी तुझ्या दारात मागणार नाही कधी. ऐक देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, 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 तुझी चरण सेवा. तुझी चरण सेवा पांडुरंगा, कुंकवाची माळ याला खरं परमार्थ.